श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी भक्त हो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माघी गणेश जयंतीच्या निमित्ताने माघी गणपती बाप्पाची कथा जाणून घेणार आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की गणपती बाप्पाने वेळोवेळी अनेक रूपं धारण केली आहेत, अनेक अवतार घेतले आहेत. श्री गणेशाच्या या हजारो अवतारांचे वर्णन श्री मुद्गल पुराणकरांनी केलेले आहे. या प्रत्येक अवताराचे प्रयोजन मातापितांची इच्छा, राक्षसवध किंवा भक्त संरक्षण इत्यादी लीलांच्या रूपात वेगवेगळे आहेत. माघी गणेशोत्सवाच्या निमित्ताने आपण आज गणेश जयंतीविषयी सांगितलेली कथा जाणून घेणार आहोत. आपणास सामान्यतः गणेश जन्माची एकच कथा ज्ञात असते आणि तीच भाद्रपद चतुर्थीला आणि माघी चतुर्थीलाही सांगून आपण मोकळे होतो. वास्तविक ती कथा कार्तिक शुद्ध चतुर्थीची आहे. त्या दिवशी श्री गणेशांचा उमांगमलज नामक अवतार झाला होता. आपणास ज्ञात असलेली सर्वश्रुत कथा त्या चतुर्थीची आहे. आज आहे माघ शुद्ध चतुर्थी. आजचा गणेश जन्म आहे श्री विनायक जन्मोत्सव आणि या चतुर्थीचे वैशिष्ट्य हे आहे की ही या पृथ्वीची चतुर्थी आहे. महामुनी कश्यप तथा देवी आदितीच्या आश्रमात झालेला हा पृथ्वीवरील अवतार आहे. गौड प्रांतामध्ये रुद्रकेतू तथा शारदा नामक दाम्पत्याला जुळी अपत्ये झाली होती. त्यांची देवांतक तथा नरांतक अशी नावे दृढ झाली. देवर्षी नारदांनी या दोघांना शिवपंचाक्षरी महामंत्राचा उपदेश करून तपाचरणास लावले. वरदान रूपात श्री ब्रह्मदेव निर्मित कोणत्याही पदार्थाने मृत्यू नसावा असा अद्भुत वर त्यांना भेटला होता. आणि मग जणू आपण अमर झालो या भावनेला त्यांची राक्षसी वृत्ती जगाला त्रस्त करू लागली. त्यांची त्रिभुवनावर सत्ता स्थापन झाली. देवता स्वर्ग लोकातून निर्वासित होऊन अरण्यवासी ठरल्या. त्यांनी देवतांचा आहाररूप यज्ञाचा विनाश सुरू केला. त्यामुळे देवतांना उपवास घडू लागले आणि त्यांच्या या दुःखाने सर्वाधिक व्यथित झाली ती देवमाता आदिती. श्री कश्यपांसमोर तिने आपली व्यथा मांडली आणि उत्तर रूपात तिला गणेशोपासना या रहस्याचे प्राप्त झाले. त्या आधारे तिने कठोर तपाचरण केले आणि फलरूपात श्री गणेश दर्शन तथा पुत्ररूपामध्ये आश्रमात अवतरण्याचे त्यांचे श्रीवचन लाभले. इकडे देवांतक नरांतकाच्या अत्याचाराने त्रस्त झालेल्या देवतांनीही अंतिम उपाय रूपात श्री गणेशाराधन सुरू केले आणि या सगळ्यांच्या आर्ततापूर्ण हाकेला प्रतिसाद रूपात माघशुद्ध चतुर्थीला कश्यपगृही भगवान श्री विनायक रूपात अवतीर्ण झाले. या अवतारात अनेकानेक बाललीला पाहावयास मिळाल्या. यातील अनेक लीलांचे तात्पर्यार्थ मोठे अद्भुत आहेत. उदाहरणार्थ श्री विनायकाच्या उपनयन प्रसंगी अनेक देवतांनी त्यांना भेट रूपात शस्त्रास्त्रे दिली. वरपांगी पाहता उपनयनानंतर शास्त्राभ्यासाचा आरंभ, मग शस्त्रे का दिली?
तर जोवर शास्त्र आणि शस्त्र यांचा समन्वय होत नाही तोवर देवांतक नरांतक या वृत्तींचा विनाश संभव नाही. गंधर्व कथा ही अशीच रोचक कथा आहे. गंधर्वांचे राजे हा हा आणि हु हु हे कश्यप आश्रमात आले आणि त्यांनी तेव्हा विनायक तेथे खेळत होते. या गंधर्वांनी पंचायतन पूजा आरंभली. श्री गणेश, श्री विष्णू, श्री शंकर, श्री देवी तथा श्री सूर्य या पाचही देवतांचे नियमित पूजन करण्यास पंचायतन पूजन असे म्हणतात. याचे मूळ कारण सगळ्या मार्गांचा समन्वय असतो. मात्र पाचांची पूजा करताना त्यांना वेगवेगळ्या मानण्यात आणि आम्ही पाचांचीही पूजा करतो याचाच अभिमान आणि पुढे जाऊन अहंकार वाटणाऱ्या गंधर्वांना श्री विनायकाने धडा शिकवला. श्री विनायकांनी त्या पाचही मूर्ती गिळून टाकल्या. मग आकांड तांडव करणाऱ्या गंधर्वांना स्वतःच पाचही रूपात दर्शन दिले. सगळे काही मोरयाच आहे हे समजावून सांगणारी ही मोरया कृती आहे. श्री गणेशांच्या श्री विनायकांच्या लीलास्थानात कश्यप आश्रमाशिवाय काशी क्षेत्रालाही मोठे वैभवशाली स्थान आहे. काशीराजाच्या मुलाच्या विवाहाच्या निमित्ताने श्री विनायक काशीनगरीत आले. तेथे त्यांनी सगळ्याच गावकऱ्यांना लळा लावला. सगळ्यांनाच वाटू लागले की श्री विनायक आपल्या घरी यावेत. हा आग्रह दिवसेंदिवस खूपच वाढला आणि मग एके दिवशी श्री विनायकांनी घोषित केले, उद्या आम्ही सगळ्यांच्या घरी येऊ. ही वार्ता सगळ्या गावात पोहोचली. गावाबाहेर एका झोपडीत राहणाऱ्या महर्षी शुक्ल तथा देवी विद्रुमा नामक दाम्पत्याला ही वार्ता कळाली. पण आनंद व्यक्त करावा की व्यथा हेच त्यांना कळेना. कारण प्रभू घरी येणार हा आनंद, पण स्वागताला घरात फुटकी कवडीही नाही याचे दुःख. शेवटी आहे त्यासह स्वागताची तयारी सुरू झाली. राखेने रांगोळी, दभीने ध्वजा, फुलाने आसन तयार करण्यात आले. पण खायला काय देणार? शेवटी भिक्षा मागितली. मिळेल त्या सगळ्याचे पीठ करून लापसी तयार करण्यात आली. दुसऱ्या दिवशी राजवैभवाने स्वागत करणाऱ्या सगळ्यांना सोडून भगवान श्री विनायक श्री शुक्लांच्या झोपडीतच गेले. भगवान वैभवाचा नव्हे तर भावाचा भुकेला असतो हे सांगणारी ही कथा. विनायक अवताराची सर्वात वैभवशाली कथा आहे ती चतुर्थी वैभव कथनकारी श्री भुशुंडी कथा. एके दिवशी सकाळीच काशीराजा श्री विनायकांच्या महाली आले आणि त्यांनी जे दृश्य पाहिले त्यावर त्यांचा विश्वासच बसेना. कारण श्री विनायकांची अशा दिव्यतम उपचारांनी श्री विनायकांची पूजा संपन्न झाली होती की जे उपचार काशीराजाला राजवाड्यात सुद्धा संभव नव्हते. मग ही पूजा कोणी, कधी, कशी केली असे अनेक प्रश्न राजाच्या मनात आले.
राजवाड्यात येऊन कोणी अशी पूजा केली कशी आणि मग ते आपल्याला कसे कळले नाही? शेवटी काशीराजाने श्री विनायकांनाच प्रश्न केला आणि उत्तर रूपात महान गाणपत्य महर्षी श्री भृशुंडींचे महात्म्य कळले. राजाने त्यांच्या दर्शनाची अपेक्षा व्यक्त केली. तेव्हा विनायक कृपेने राजा अमलाश्रमात पोहोचला आणि त्यांच्या आश्चर्यास पारावार उरला नाही. भक्त भगवत रूप होते. महर्षींच्या भ्रूमध्यातूनच सोंडच फुटली होती. त्यांचे नावच होते महर्षी भृशुंडी. जगातील हे एकमेव उदाहरण. राजाने आपल्या येण्याचा उद्देश सांगितला. महर्षी भृशुंडींनी केलेली मानसपूजा विनायकास प्रत्यक्ष रूपात पोहोचल्याचे सांगितले तथा दर्शनार्थ येण्याची प्रार्थना केली. आश्चर्याचा आणखीन एक धक्का तेव्हा बसला जेव्हा महर्षींनी विचारले, विनायक गजशुंडाधारी आहेत का? राजा म्हणाला, नाही. महर्षी म्हणाले, मग मी दर्शनार्थ येणार नाही. महर्षी भृशुंडींच्या या अत्युत्कट एकनिष्ठेच्या फलरूपात श्री विनायक आपल्या मूळ गजशुंडा रूपात नटले. भक्त मार्गातील या एकनिष्ठेला अधोरेखित करणारा हा अवतार आहे श्री विनायक अवतार. याच श्री विनायक अवतारातील एक वैशिष्ट्यपूर्ण कथाभाग म्हणजे देवी सिद्धीच्या आधिपत्याखाली स्थापित स्त्री सैन्य. नारी सैन्याचा हा कदाचित जगातील प्रथम प्रयोग असावा. श्री विनायक अवतारातील अंतिम कथा अवतरण कारण रूप लीला म्हणजे देवांतक नरांतक वध. अशा रूपात आपल्या या अवतारातील विविध लीला संपन्न करून श्री गणराज प्रभू आपल्या स्वानंद लोकी परतले. अशा या दिव्य स्वरूपातील कृतीयुगीन अवताराची अवतरण तिथी आहे माघ शुद्ध चतुर्थी, जिला आपण माघी गणेश जयंती किंवा maghi vinayak chaturthi म्हणून देखील ओळखतो. तर काही लोक tilkund chaturthi म्हणून देखील ओळखतात. तर अशी आहे माघी गणेश जयंतीच्या निमित्ताने माघी गणेशोत्सवाची गणपती बाप्पाच्या अवताराची कथा आणि त्यांच्या विविध लीला. आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.